मित्रांनो, नुकतीच वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लिजंड ही स्पर्धा खेळली गेली. ही स्पर्धा बर्मिंगहम येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत भारतीय संघाने आपला कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानला हरवत ही ट्रॉफी जिंकली. या विजयानंतर बर्मिंगहममध्ये युवराज सिंगला एका मुलाखतीत ऑल टाईम प्लेईंग 11बाबत प्रश्न विचारला गेला, तेव्हा त्याने या प्रश्नाचं उत्तर देताना तीन भारतीय खेळाडूंना आपल्या संघात स्थान दिलं. त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. युवराज सिंगने प्लेईंग 11बाबत सांगताना पहिलं नाव मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचं घेतलं. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा दिग्गज Ricky Ponting, hitman Rohit Sharma, run machine Virat Kohli, 360 नावाने प्रसिद्ध असलेल्या AB डिव्हिलियर्सला देखील त्याने आपल्या संघात घेतलं. तर विकेटकीपर म्हणून ॲडम गिलक्रिस्टला आपल्या संघात स्थान दिलं. फिरकीची जबाबदारी ऑस्ट्रेलियाचा दिग्गज शेन वॉर्न आणि श्रीलंकेच्या मुथय्या मुरलीधरनकडे दिली. तर वेगवान गोलंदाजीमध्ये ऑस्ट्रेलियाचा ग्लेन मॅकग्रा आणि वसीम अक्रमला संधी दिली. तर अष्टपैलू म्हणून इंग्लंडच्या अँड्रू फ्लिंटॉफला आपल्या संघात घेतलं. तर 12वा खेळाडू म्हणून स्वतःची निवड केली. मित्रांनो, युवराज सिंगने ऑल टाईम प्लेईंग 11मध्ये तीन भारतीय खेळाडूंना संधी दिली, पण महत्त्वाचं म्हणजे भारतात सर्वात यशस्वी कर्णधार असलेल्या महेंद्रसिंग धोनीला या स्थान मिळालं नाही. त्यामुळे सोशल मीडियावर या व्हिडिओखाली संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. काही जणांच्या मते गिलक्रिस्टऐवजी धोनीला संघात संधी द्यायला हवी होती, तर काही जणांच्या मते युवराज सिंगने निवडलेला संघ हा सर्वोत्तम संघ आहे. युवराज सिंगने निवडलेला ऑल टाईम बेस्ट 11 संघ असा आहे: सचिन तेंडुलकर, Ricky Ponting, Rohit Sharma, Virat Kohli, AB de Villiers, Adam Gilchrist, Shane Warne, Muttiah Muralitharan, Glenn McGrath, Wasim Akram आणि अँड्रू फ्लिंटॉफ. मित्रांनो, तुमच्या मते युवराज सिंगने निवडलेला संघ कसा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.